नमस्कार. खास श्रावण महिन्यानिमित्त शिवशंभूचे सुंदर असे भजन मी आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया शिवशंभूचे सुंदर असे भजन. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवूनी माथा, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवूनी माथा, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. चालूनी वाट चढूनी घाट आले तुझ्या मी दारी. चालूनी वाट चढूनी घाट आले तुझ्या मी दारी. भक्तिभावाने पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. भक्तिभावाने पूजा केली तुझी शिव त्रिपुरारी. बेल फूल मी तुला वाहिले तू माता अन पिता, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. टाळ मृदुंग घेऊन संग भजन मी केले. टाळ मृदुंग घेऊन संग भजन मी केले. तन मन धन हे माझे तव चरणी अर्पिले. तन मन धन हे माझे तव चरणी अर्पिले. झालो तुझा मी दास तू माझा जीवनदाता, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. तुझ्या चरणी शांत बसोनी ध्यान तुझे रे केले. तुझ्या चरणी शांत बसोनी ध्यान तुझे रे केले. देह भान विसरून मी नामात रंगून गेले. देह भान विसरून मी नामात रंगून गेले. प्रसन्न होऊनी तारुणी नेसी कृपा करी रे आता, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हात जोडिते पाया पडते चरणी ठेवूनी माथा, हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. हो भोलेनाथा दर्शन द्या मज आता. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.